अलेप्पी, ज्याला अल्पुझा म्हणूनही ओळखलं जातं, इथल्या हाऊस बोट क्रूज जगभरातील सर्वच पर्यटकांना आकर्षित करतं. अलेप्पीतील बॅकवॉटर्स हा एक वेगळाच अनुभव देतात. आता रस्त्याच्या उजव्या बाजूला एक कालवा दिसतोय. जसं शहरामध्ये वाहतुकीसाठी बस, रिक्षा किंवा स्कूटर असतात, तसंच इथल्या प्रवासासाठी विविध प्रकारच्या बोटी आहेत. येथील अरुंद कालव्यामध्ये बसेससारख्या मोठ्या बोटी लोकांना एका ठिकाणाहून दुसरीकडे नेत असतात. छोट्या रिक्षासारख्या बोटी देखील आहेत, ज्या गावातून जवळच्या ठिकाणी जाण्यासाठी वापरल्या जातात. अलेप्पीला पूर्वेचं व्हेनिस म्हणतात, कारण इथं विस्तीर्ण बॅकवॉटर्स आहेत आणि तिथे हाऊसबोट. केट्टवलम, पारंपरिक केरळी boat, आता लक्झरियस बोटींमध्ये रूपांतर केलं आहे. पुन्नमडा लेक आणि पल्ला जेटी. मंदाराणी मंडळी हाऊस बोटीमध्ये सामान चढवत आहेत.
बहाव. केरळच्या हाऊस बोटीचा आनंद मनात कायम घर करून राहो.
Pearl spot tours. पुन्हा मोठी जेटीवर आलोय. इथून सगळ्या हाऊस बोट चालू होतात. Bye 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 bye. अरे कुठे आहेस तू? अरे कुठे आहेस तू? बोटीवर, हाऊस बोट. येस, हा,
संगीत खुर्ची खेळूया.
Yes, wow, driver seat.
तुमच्या सगळं सामान
चला, स्टार्टिंगलाच लाऊंज.
त्याच्याकडनं घेऊन घ्या आता. त्याच्यावर ती एक असणार तुमची?
ओके.
हो, ती एक आहे.
चप्पल इथेच ठेवायचे आहेत का?
हो, चप्पल इथेच ठेवायची. ये लास्ट वन.
ही एक रूम आहे.
मामी, हो, दे, मी लावून देते.
आणि इथे वॉशरूम.
हॅलो.
तर बाहेर जाऊया.
ओके ओके
इकडून दुसरी boat दिसते. हा पॅसेज वे.
नहीं, वो बाद में बोले तो ऐसा होता है ना, उनका कॉल करके देने का उनसे बात है ना
ही एक रूम.
ते ह्याच्या आतमध्ये पाणी येतं.
बंद करून घ्या, आम्हाला आयडियाज देऊ नका. गौरी, कुठे आहेस तू? बाजू हो जरा गद्दा. ए गौरी, हे बघ.
ही बघ boat, चार चार boat आहेत. एक गौरीला, एक दिदाला, एक आर्या दिदीला, एक स्वरा दिदीला. चालेल.
ही एक रूम आहे. वरती डायनिंग रूम आहे. I think हा त्यांचा kitchen area. This is a kitchen area and this is the third room. Bathroom.
चला, आता boat निघाली आहे.
Five star आहे. Five star.
Boat start झाली आहे. ते साईडला boat टर्न करतायत. दुसरी boat इकडे पार्क होते. काय, कुठे आहेत? घेऊन या पटकन. सांगा काकांना त्यांना घेऊन या पटकन बाहेर जाऊन, नंतर मिळणार नाहीत. लास्ट मोमेंट पर्चेसिंगसाठी गेलेले आहेत मेंबर्स कुरकुरे आणायला. हां, चला या आता. लास्ट मोमेंट पर्चेसिंगहून आलेले आहेत. या इकडे बेटा, माझ्याकडे ये तू. गौरी, ये माझ्याकडे. काकाने तर माझ्याकडे आणलं. तिथं इथं बस, खाली बस, खाली बस. चला मेंबर्स,
ओके, कुरकुरे देणार.
चलो चला, boat निघाली आपली. boat ते रिवर्स घेत आहेत. boat रिवर्स घेत आहेत. लाइन में सब boat ही आ रहा है पूरा. वन टू थ्री फोर सब boat आ रहा है लाइन में. ओ जेट्टी आगे लेके दिख रहा है. Bye bye. तर समोरून टर्न करतायत. रिवर्स मारून झालेली आहे, तर समोरून टर्न करतायत.
बॅकवॉटरमुळे समोर एक मोठंच्या मोठं लेक निर्माण झालं आहे. पुन्हा मोडी लेक त्याला म्हणतात. ती बाजूला ती शिकारा boat, शिकारा. आणि त्या स्पीड boat आहेत, त्या स्पीड boat आहेत बघा. हा हो, त्या स्पीड boat आहेत.
एवढी मोठी boat, फक्त एक हँडल आणि दोन गिअरची, म्हणजे कसं बाकी
हो, हँडल डायरेक्शन आणि ते फॉरवर्ड आणि रिव्हर्स दोनच त्याला.
म्हणजे आपलं गाडीचं एक गिअर बॉक्स आणि
हे स्पीड boat कशासाठी उगाच फिरतात, म्हणजे कशासाठी तुम्हाला सांगा चला आम्हाला स्पीड boat जायचं आहे असा विषय असतो तो. हां, ते बघा त्यासाठी फिरतात ते. लक्षात आलं का स्पीड boat आले?
ॲडव्हर्टाइजमेंट.
हां, नाही मग तुम्ही गिऱ्हाईक बघणार ना, तुम्ही जाणार स्पीड boat जाणार असं, मग हा इथे थांबणार असं असतं ते. मोडी ना, पुन्हा मोडी लेक, Punnamada, Punnamada lake.
Punnamada.
वो बीच में जमीन कैसे है? वो जमीन है क्या बीच में?
Lake
वो वो वाला क्या है, जमीन कैसे क्या है बीच में?
Sports Authority of India.
हाँ, अच्छा, उनका है क्या?
Sai. ये लेक का नाम है वेम्बनाड लेक.
हाँ,
वेम्बनाड लेक.
ये लेक नाम क्या है?
Vembanad.
Vembanadu lake. Okay, Vembanadu lake नाम है इसका.
ए, कोणाला फ्री टेस्ट करायचं जावा.
मी तर भाऊ येत आहे.
तलाव तयार झाला आहे.
तयार झाला.
जमीन समतल असल्यामुळे ना तलाव तयार झाला मोठाच्या मोठा मधल्याच भागात. पुढे छोटी आहे, एंट्रीला छोटी आहे, तिकडे समो समोरला मिळते ना तिकडे छोटी आहे.
हा हा. कुठे? हा हा हा, ओके.
मधल्या भागातच गोल पोट फुगलं आहे मधला भाग.
हम्म हम्म.
ही आहे एंट्रन्स लॉबी. आता रूम टूर घेऊया.
वरती छान आहे, वरती चांगला आहे.
वरती चांगलं आहे, चला ग रूम टूर घेऊया. फर्स्ट रूम लॉबी आणि फर्स्ट रूम. फर्स्ट रूम कोणाची? आर्याची.
नाही.
फर्स्ट रूममध्ये कोण आहे?
बाबा मम्मा.
होय काय? ओके. वॉश बेसिन्स. आर्या तुझी सेकंड रूम आहे.
हो हो.
कोणा कोणाची आहे तुझी आणि?
आमच्या मम्मा आणि दीदी.
ओके. थर्ड रूम आजी आहे, झोपली आजी आहे.
बाबा, बाबा पाणी.
हो, अरे काय बोलतेस? लॉबीमधून वर जायला जिना आहे.
आले.
या ग. अरे
अरे ते बारकं खाली
कुठे?
आणि मोठी आहे बघितलं.
वरती टेरेस आणि डायनिंग रूम वरती आहे.
भारी वाटतंय ना.
हे तलाव तयार झालाय.
अरे काय आवडलं?
हा, खूप खूप.
boat आवडली?
ते आता समोर दिसतंय ते जॉईन झाली का?
कुठे कुठे जॉईन झाले तिकडे आसपास?
नाही, अजून पुढे आहे, अजून पुढे आहे.
खूप बरीच लांब आहे हे, दहा पंधरा किलोमीटर लांब आहे.
हो.
काय नॅचरल तयार झालंय, बापरे, भारीच आहे हे.
होय तर.
बघ आधी काय आहे, सुंदर.
अरे या या, welcome welcome welcome.
Gauri बाग.
Gauri, Wow.
Gauri.
Gauri boat कशी आवडली boat?
ते बघ बदक.
ए गौरी मागाशी येऊन गेली वरती आहे सुरुवातीलाच.
ते बदक बघा, बदक बदक बघा, बदक हो.
होय, बरोबर आहे तिकडे.
दिसणार
बदक.
कसा आहे लेक? कसा आहे लेक?
नाही येणार आहे.
बघ
मस्तच आहे. ये इथे बस. इथे बसायची पण सोय नाही जरा.
ये ये ये. का हे का सर?
ते एवढे खूप ना टेकून.
नाही, बाहेर नाही पडणार ती.
नक्की.
नाही,
चल.
ते बघा स्पीड boat.
गरमी झाली की थोडी जा.
पायाला गुदगुली गेली हिला हिला ही फडाफी भरी.
मग मी मम्माला दगड टाकले बघ.
तू जा, तू जा, तू तिला सांगितलं जोरात.
कोण कोणा?
हिनं आर्यला सांगितलं, जा जा तू.
होय काय?
अरे उठली
कधी?
खाली आता.
ए काय ग हे बॉस.
काय ग?
मी हिला विचारलं, अगं म्हटलं तू का ओरडलीस तिला अशी? ती घुटून गेली ना. मी म्हणलं ओरडलीस कशाला तू अशी?
मग
पा पायाला गुदगुली करत होती. मी तिला सांगितलं इथं बस, ती गेली.
<laughs> काय रे बाबा,
चलो. ते पुढचा डायलॉग तिने मला सांगितलं.
पाणी कशाला पिते? पाणी
हे तिखट लागतं म्हणून.
तिखट लागतं.
पूर्ण वाक्यात होतं तिखट लागतं म्हणून.
हे हे तिखट लागतं म्हणून.
तिखट लागतं नाही, हे तिखट लागतं पूर्ण वाक्यात.
एक वाजून पंधरा मिनिटं.
तिथे एक boat आहे गोल गोल.
काय आलं? हा
काय आलं मम्मा?
हा.
Welcome back.
Yes.
Four sisters boat. Four sisters boat. काय ग? आर्या, स्वरा, किमिया, गौरी. फौजच झाली यांची, या पोरींची.
मुलींची फौज आहे.
Good night, good night.
जेवण मागं मासे लय आवडतात.
मामा इकडून बाहेरून
जेवण ना माशाची खाली जरासा भात आणि मासा आठवण करायचं.
पडणार नाही ना गौरी? पडणार नाही ना?
अरे आम्ही पण जाऊया, आम्ही पण जाऊया <laughs> असा विषय आहे तो.
मला जायचंच नाहीये, नंतर बघू. संध्याकाळी जायचं. थांबली boat की जायचं?
boat थांबली संध्याकाळी ना की नंतर जायचं उशिरा.
तेच ना.
माझ्या.
फिरवणार परत.
ती boat फास्ट दिसते काय हो? तिचा स्पीड जास्त आहे बघा.
ती वेगळी आहे.
ती वरती पण पॅक आहे मेघा, तिला वरती पण रूम केला बघ त्या बोटला. खूप कं कंजेस्टेड आहे ती बोट खूप.
टाक्या बघा जागे.
ही आपली मस्त ओपन आहे.
Thank you Gauri.
Park करतात इथे,
तुला एवढं
पार्क करतायत.
ड्रायव्हर बदलला.
त्यांनी कडेला हे कसं केले बघ पार्किंगसाठी.
हा, तो
ड्रायव्हर खाली पाठी बसलाय, ते तिथे हे टाकतायत
तुम्हाला हे पाहिजे की पप्पा?
तो वाढत
पार्किंग बांधणार इथे.
हे पाहिजे की
हा काय इथे ड्रायव्हर खालीच आहे आपल्या.
भाड्याला बांधून ठेवणार.
नाही ना, पुढे इथे आलेत ना ते माणूस, ते माडाला बांधून ठेवणार ते.
तर जाणार बघा बघा.
तिने ते पार्किंगला कसं बांधलंय बघा कॉन्क्रीटचं.
माहिती आहे, माहित आहे. कुठे बांधतात? माठ ठरलेलं आहे.
आजोबा थोडंसं साईड.
त्या दोरी दोर पण मोठा असतो.
आपण तिकडे बसूया.
काय ग
सगळं वाटलं कशाला?
हा, अजून बरे आहे तिथून ते बघ.
बोल.
काय ग तू मगाशी आर्याला जा जा म्हणून काय सांगितलंस इथून?
ते शेतीवर नव्हते म्हणून निघाले, तिथे बसलेच नाही.
हा आता मारते.
काय नको.
लंच आणून ठेवले तिने. राईस आहे. हे काय ग?
ए गौरी, मासा खाणार की चिकन?
अरे हे काय बघ,
चिकन आहे.
वाट्या नकोत आपल्याला, ह्याच्यावरच घ्यायचं.
चिकन नाही का आता?
चिकनच आहे ते.
हो हो हो, पाय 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 पायावर पाय.
मच्छी करी, मच्छी करी येते.
नक्की मच्छी करी आहे? नाही हो,
हो हो, मच्छी करी, मच्छी करी.
हा नाही नाही, चिकन असणार.
मच्छी करी नाही, चिकन आहे.
चिकन, चिकन आहे, सॉरी. मच्छी करी कुठे आहे?
मच्छी करी आणताय.
मच्छी करी आणायची आहे.
नाही हो, चिकन कसं असेल?
चिकन सांगितलं ना, चिकन ग्रेव्ही.
चिकन रात्री चिकन नाही ते व्हेजमध्ये काय भाजी आहे ती कुठली तरी.
हो.
हो, पाय काढायचं.
हा,
हो होय हो,
नाही नाही, ते नॉनव्हेज आहे.
नाही हो, चिकन आहे ते.
नॉनव्हेज दिसते.
अरे बापरे, आता सांगितलं मग असं झालेलं काय?
चिकन, चिकन.
ते संध्याकाळी ठेवा
नाही नाही,
नाही
काय
नाही नाही, वा वांग्यासारखं दिसते काहीतरी.
नाही, वांग नाही हो.
<laughs>
वांग्याच्या चिकन मध्ये काय खाऊ?
चिकनच आहे ते.
घे मार तेच.
मी बघते ना खाऊन.
हा खाऊन बघ.
एक्झॅक्टली तेच मी आता करणार होते.
<laughs>
मासे घ्या, मासेवाल्याने
अरे माझं डोकं खूप सिमिलर जातं आणि टाइम सेम टाइमला
माशीवाल्यांचं पोट
मासेवाल्याने मासे घ्या.
सांगतो.
हो पप्पा, माशीवाल्यांनी यांचं पोट गच्च करून टाकलं आमचं.
चिकन आहे.
भात सकाळी सकाळ.
वाटतं का चिकन?
हा चिकन हवं?
खूप छान चिकन आहे, आपल्यासारखं चिकन आहे.
आमचं झालं जेवण, आम्ही लांब बसतो.
चिकन आहे.
चिकन आहे, आपल्यासारखं चिकन आहे. हे पापड.
तुला घातलं पाप.
चिकन नाही ते फिश करीच आहे ती, टुना फिश आहे तो.
फिश करी आहे ते. हम्म.
हे काय बघ, डाळ, सांबर, ओके,
हे डाळ आहे. सांबार नाही.
बनाना, पापड. हे गवारीची भाजी आहे वाटतं, गवारीची भाजी आहे.
गवारीची भाजी हो.
लॉंग बीन्स, लॉंग बीन्स म्हणजे गवार.
हे नवीन आयटम आहे, माहित नाही.
हे राईस आहे ना काहीतरी, आणि फिश फ्राय आहे, सॅलड आहे.
नाही नाही, खायला पाहिजे मम्मा.
जेवण कसं आहे?
तिकडे होता तो.
आपले पण थांबले का?
अरे पार्किंगला
जेवायला थांबलोय ना आपण. आपला ड्रायव्हर सर्व करतोय आपलं जेवण आहे. पण ड्रायव्हिंग कोण, बोट का आपण चालणार का?
ऑटो पायलट मोड.
अगं जेवताना असं फिरलं पाहिजे ना, मजा येते ना.
जेवण कसं आहे सांगा पहिले आधी. अरे तुला काय काय आवडलं?
मी सगळं सांबार आणि भात खाते.
होय की मग तू सांबार भात आणि ती फिश करी आहे ती.
हा.
अगं ती फिश करी.
फिश करी मी नाही खाणार आहे. मला नाही खायचं.
अं, ना.
I don't like fish.
का हो, फिश कसं आहे?
मस्त.
गौरी मी
संपून टाक.
काय गोल्ड फिश काहीतरी बोलले ते, गोल्ड फिश काय नाव वाटतं काहीतरी.
ते आवडतं का? हे सगळेच जायचं.
होऊन जातो.
पापलेट तर नाहीये.
पापलेट नाही.
ते मग पटकन खा.
हाऊस बोटीचा प्रवास जणू स्वप्नातल्या त्या लयबद्ध झुळुकी सारखा.